Audio Jungle. Audio Jungle.
बकरी ईद निमित्त मंद्रुप पोलीस ठाण्यात शांतता समितीची बैठक संपन्न. बकरी ईद निमित्त मंद्रुप पोलीस ठाण्यात शांतता समितीची बैठक संपन्न झाली. यावेळी मंद्रुपचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांनी सतरा तारखेला बकरी ईद साजरी होत असून सर्वांनी शांततेने बकरी ईद साजरी करावी तसेच शासनाने दिलेल्या सूचनांचे पालन करावे असे आवाहन केले. मंद्रुपचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांनी मंद्रुप पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व मुस्लिम बांधवांना बकरी ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी या बैठकीत शांतता कमिटीचे पदाधिकारी, पोलीस पाटील व मुस्लिम बांधव मोठ्या संख्येत उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन पोलीस कॉन्स्टेबल सागर चव्हाण यांनी केले.
आज रोजी मंद्रुप पोलीस ठाण्याच्या आवारात ईद बकरी ईदच्या निमित्ताने शांतता कमिटी, पोलीस पाटील आणि मुस्लिम बांधवांची मीटिंग घेण्यात आली. यावेळी सोमवारी जी बकरी ईद आपण साजरी करणार आहोत त्या अनुषंगाने मुस्लिम बांधवांना व इतर धर्मियांना बकरी ईद ही शांततेत आणि कायदेशीर मार्गाचा अवलंब करून ईद साजरी करावी असे आम्ही त्यांना आवाहन केले आहे. तसेच माननीय एस पी सर यांचे जे ईदच्या दृष्टीने जे कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होणारे आहेत त्या दृष्टीने सुद्धा आम्ही सर्व मंद्रुप पोलीस ठाणे हद्दीतील सर्व मुस्लिम बांधव, पोलीस पाटील व शांतता कमिटीचे जे सदस्य आणि अध्यक्ष आहेत त्यांनासुद्धा या एस पी सरांच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत. आणि मंद्रुप पोलीस ठाणे हद्दीत जी अडतीस गावं आहे त्यांचा इतिहास पाहता आत्तापर्यंत कोणताही ईद आणि इतर सणाला कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला नाही आणि इथून पुढं बी होणार नाही अशी सुद्धा गा ग्वाही आजच्या मीटिंगमध्ये मुस्लिम बांधवांनी व शांतता कमिटीच्या लोकांनी दिलेली आहे. मी सर्व मुस्लिम बांधवांना येणाऱ्या ईद सणाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.